मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतात तिळगुळ, पतंग आणि खूप सारी मजा. पण कधी विचार केलाय का की या सणाकडे एका वेगळ्या सामाजिक नजरेतूनही पाहता येऊ शकतं? आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या चष्म्यातून मकर संक्रांतीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा वैचारिक प्रवास.
तर साहजिकच आपल्या मनात पहिला प्रश्न येतो की खुद्द डॉक्टर आंबेडकरांनी या सणाबद्दल कधी काही लिहिलंय का किंवा कधी काही बोलले आहेत का? त्यांचं नेमकं काय म्हणणं होतं यावर?
आणि याचं उत्तर खरं तर थोडं अनपेक्षित आहे. बाबासाहेबांनी मकर संक्रांतीवर असं थेटपणे कुठेही काहीही लिहिलेलं किंवा बोललेलं नाहीये. मग प्रश्न पडतो की त्यांचा दृष्टिकोन समजून कसा घ्यायचा? तर तो मिळतो त्यांच्या एकूण विचारांमधून, त्यांच्या संपूर्ण तत्त्वज्ञानामधून जे त्यांनी आयुष्यभर मांडलं. चला तर मग आपण अगदी मुळापासून सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की मकर संक्रांती हा सण मुळात आहे तरी काय? म्हणजे बघा, मकर संक्रांती हा खरं तर निसर्गाचा उत्सव आहे. सूर्य आपला दक्षिणायन संपवून उत्तरेकडे प्रवास सुरू करतो. त्यालाच आपण म्हणतो उत्तरायण. हा सण थेट शेतीशी, नवीन पिकांशी आणि बदलणाऱ्या ऋतूंशी जोडलेला आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर निसर्गात होणाऱ्या एका सुंदर बदलाचा हा सोहळा आहे. पण झालं असं की काळानुसार या नैसर्गिक उत्सवाला धार्मिक आणि पारंपरिक रंग चढत गेला आणि खरी गोष्ट इथेच सुरू होते. याच वळणावर डॉक्टर आंबेडकरांचे विचार आपल्याला एक पूर्णपणे नवीन दिशा दाखवतात. एक गोष्ट ना आपण अगदी स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे. बाबासाहेबांचा विरोध कधीही कोणत्याही धर्माला किंवा श्रद्धेला नव्हता, मुळीच नाही. त्यांचा खरा विरोध होता तो अंधश्रद्धेला, अन्यायाला आणि समाजात खोलवर मुरलेल्या त्या विषमतेला. त्यांचं एक वाक्य आहे जे सगळं काही सांगून जातं. ते म्हणतात की कोणतीही परंपरा जर माणसाचा अपमान करत असेल, त्याला समानतेचा हक्क नाकारत असेल, तर त्या परंपरेवर प्रश्न विचारलाच पाहिजे. माणसाच्या सन्मानापेक्षा कोणतीही परंपरा मोठी असूच शकत नाही. हा त्यांच्या विचारांचा मूळ आधार होता. ठीक आहे, आता हाच विचार घेऊन आपण सण आणि आपलं सामाजिक वास्तव यांच्याकडे पाहूया. कधी विचार केलाय की एखादा सण जो मुळात आनंदासाठी असतो, तो सामाजिक अन्यायाचं कारण कसा काय बनू शकतो? बाबासाहेबांच्या विचारांनुसार हे तेव्हा घडतं जेव्हा सण साजरा करताना काही लोकांना मंदिराच्या दारातच अडवलं जातं, काहींना अस्पृश्य म्हणून दूर लोटलं जातं किंवा काही विशिष्ट लोकांना त्या सणाच्या आनंदात सामीलच होऊ दिलं जात नाही. तेव्हा तो सण फक्त सण राहत नाही, तो विषमतेचं आणि अन्यायाचं एक प्रतीक बनतं. संक्रांत म्हणजे बदल, बरोबर? पण बाबासाहेबांना नेमका कोणता बदल अपेक्षित होता?
चला, त्यांच्या नजरेतून या खऱ्या बदलाचा अर्थ काय आहे ते शोधूया. ही कल्पनाच किती सुंदर आहे, नाही का? एका बाजूला आहे सूर्याचं उत्तरायण, ज्याचं आपण स्वागत करतो. पण बाबासाहेब म्हणतात, त्याहूनही जास्त गरज आहे ती मानवी मनाच्या बदलाची, म्हणजेच विचारांच्या उत्तरायणाची. आणि गंमत म्हणजे हा केवळ एक विचार नव्हता. बाबासाहेबांनी तो प्रत्यक्षात आणून दाखवला. एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला आणि तो क्षण म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्या स्वतःच्या विचारांचं उत्तरायण होतं. त्यांचं ते धर्मांतर म्हणजे फक्त एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणं नव्हतं. तो एक वैचारिक प्रवास होता. कर्मकांडाकडून करुणेकडे, अंधश्रद्धेकडून विज्ञानाकडे आणि भेदभावाकडून थेट मानवतेकडे. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण नेमक्या कोणत्या निष्कर्षापर्यंत पोहोचतो? आंबेडकरी दृष्टिकोनातून पाहिलं तर खऱ्या संक्रांतीचा अर्थ काय असू शकतो? बाबासाहेबांच्या संपूर्ण विचारांमधून एकच संदेश मिळतो, सण नक्की साजरे करा, पण फक्त घराची साफसफाई करून थांबू नका. आपल्या मनात जी भेदभावाची, विषमतेची जळमट आहेत ना, ती काढून टाका. तीच खरी शुद्धी आहे. म्हणूनच जर संक्रांत ही खऱ्या अर्थाने नव्या सुरुवातीचं प्रतीक असेल, तर ती सुरुवात व्हायला हवी समानतेची, ती सुरुवात व्हायला हवी शिक्षणाची आणि ती सुरुवात व्हायला हवी प्रत्येक माणसाच्या स्वाभिमानाची. तीच असेल खरी संक्रांती. आणि जाता जाता एका विचारासोबत थांबूया. विचार करूया की खरी संक्रांत कोणती? फक्त सूर्याच्या दिशेत होणारा बदल, की आपल्या मनात आणि आपल्या समाजात होणारा समतेचा आणि मानवतेचा बदल?